नमस्ते वणीकर, मी जर्नलिस्ट शुभम कडू. तर आता अवघे काही दिवस शिल्लक आहे लोकसभा निवडणूक 2024ला. या निवडणुकीच्या रणधुमाळीमध्ये एक वेगळीच रंगत आलेली आहे सध्या. जसजसे दिवस मतदानाचा जसं दिवस जवळ येत आहे, त्या त्या पद्धतीने या निवडणुकीमध्ये वेगळी रंगत आपल्याला पाहायला मिळत आहे. आज आपल्यासोबत भाजपचे युवा पदाधिकारी आहे आणि अक्षय नायगावकर आहे. आपण यांच्याशी संवाद साधूया या लोकसभा निवडणुकीसंदर्भात. सर, तुम्हाला काय वाटते, एक युवक म्हणून या लोकसभा निवडणुकीकडे तुम्ही कशा पद्धतीने बघता?
माझं म्हणणं एवढंच आहे की ही निवडणूक ग्रामपंचायतची नाही, ही निवडणूक जिल्हा परिषदची नाही, ही निवडणूक देश पातळीवरची आहे. तर या देश पातळीवरची निवडणुकीमध्ये देशाला आपल्याला रिप्रेझेंट करायचं आहे. आपल्याला कोणत्या वार्डाला रिप्रेझेंट नाही करायचं आहे, आपल्याला कोणत्या राज्याला रिप्रेझेंट नाही करायचं आहे. आपल्याला पाहायचं आहे आपला देश कुठे गेला पाहिजे. आज अमेरिका नंबर 1वर आहे, आपला भारत का नाही? आज जपान नंबर 3वर आहे, आपण का 3 नाही? आपण तिसऱ्या नंबरवर पोहोचत आहोत. कामुळे? मोदीजींचा जो एजेंडा आहे, मोदीजींची जी नीती आहे, ही साफसुथरी आहे. सबका साथ सबका विकास. आमच्याकडे BJPवाल्यांकडे एक कॉन्सेप्ट असतो, आम्ही सर्वांना घेऊन चालतो, आमच्यासाठी देश इम्पॉर्टंट आहे, नंतर पार्टी, नंतर स्वतः. आम्ही आमच्यासाठी काम नाही करत, आम्ही देशासाठी काम करतो. ही निवडणूक लोकांनी यासाठी बघितली पाहिजे की आज अमेरिकेत जो नागरिक आहे तो त्याला वाटतं की आपण किती डेव्हलप्ड आहोत, आपण किती समोर आहोत. पण भारताच्या जे युवा पिढी आहे, भारताचे आपण नागरिक आहोत, आपल्याला वाटलं पाहिजे की आपला देश विश्वगुरू बनला पाहिजे. आणि मोदीजींच्या नेतृत्वामध्ये हा देश विश्वगुरू नक्कीच बनेल, ही आशा आमच्या तरुणांना आहे, ही आमच्या पूर्ण देशात वाशातल्या लोकांना आहे. आणि माझं म्हणणं एवढंच आहे की या निवडणुकीला देश पातळीवरची निवडणूक बस एवढंच पाहावे.
ही लोकसभा निवडणूक आहे, ही निवडणूक तुम्हाला कोणत्या मुद्द्यांवर व्हायला हवी असं वाटतं?
प्रत्येक वेळ निवडणूक येतात आणि प्रत्येक वेळ लोक सांगतात की आम्ही हे करू, आम्ही ते करू, ते करू, हे करू. आतापर्यंत माझी लोकसभा मी खूप साऱ्या बघितल्या, पण BJPच्या या दोन टर्म सर्वांनी पाहिला असेल. BJPचा जो मॅनिफेस्टो होता त्यात क्लिअरली सांगितलं होतं की आम्ही हे करणार आहोत, आम्ही ते करणार आहोत, आणि त्या पूर्ण केल्या. लोकसभेमध्ये ज्या महिला आता बघतात की तीन तलाक कसा मुद्दा होता, ज्या बायांना सर्व सांगत होते की तीन तलाक, तीन तलाक, अरे काय आहे? ही देश पातळीवरची महिला आहे, या देशातल्या महिलांना हक्क असला पाहिजे. मोदीजींनी तो हक्क दिला, तीन तलाक खतम करून टाकलं. या काश्मीर, मी स्वतः काश्मीरला गेलो होतो. काश्मीरमध्ये जो नारा होता, पाकिस्तान, काश्मीर बनेगा पाकिस्तान, काश्मीर बनेगा पाकिस्तान. अरे आपण हिंदुस्थानी हो, आपल्याला देश हा भारत देश हवा आहे. आज काश्मीरमध्ये तुम्ही जाल तर लोक गर्वाने सांगेल की हा देश भारत आहे, हा भारत देश आहे. तिथले लोक मानतात की आज देश कुठे चाललाय. आज देशातला प्रत्येक नागरिक सांगू शकतो की आम्ही भारतीय आहोत, एक आयडेंटिटी बनली आहे. तुम्ही रशिया जा, तुम्ही इटली जा, तुम्ही जर्मनी जा, तुम्ही कुठेही जा, आज लोक भारताचा जो दृष्टिकोन होता पहिलेचा आणि आत्ताचा बदलला आहे पूर्ण. आज G20 भारतात होतोय, पहिले काय होत होतं?
अरे जनधन, अरे गरिबांकडे घरं नव्हते, लोक झोपडपट्टीमध्ये राहत होते, मोदीजींनी प्रत्येकांना घरं दिले. जनधन अकाउंटमध्ये सगळ्यात जास्त लोकांनी खाते उघडले. विचार करा, एक प्रधानमंत्री साधा म्हणतो की आपल्याला खातं उघडायचं आहे आणि लोक खाते उघडतात. म्हणजे एक लीडर असा असला पाहिजे, त्यांनी म्हटलं पाहिजे की आम्ही हे करणार आहोत, तुम्ही साथ द्या. जनता साथ देते. ना कसं आहे, नॅरेटिव्ह बनलाय की बीजेपी हे करतात, बीजेपी फक्त आणि फक्त विकासच करते आणि विकासच करणार. म्हणून माझं मत आहे की या लोकसभेला, ही लोकसभा कोणत्या उमेदवाराची नाही आहे, ही लोकसभा आमची नाली भरली आहे, आमचा गटर वाहत आहे, आमचे रस्ते बनले नाही, आमच्याकडे गट्टू लागले नाही. ही निवडणूक याची नाही आहे, ही निवडणूक आमच्या देशाची आहे, आमच्या भारत मातेची आहे, आपल्या सार्वभौमत्वाची आहे, आपल्या विकासाची आहे आणि आपल्या संविधानाच्या रक्षणासाठी आहे. लोक म्हणतात की संविधान मिटवणार आहे, संविधान मिटवणार नाही, संविधानाला अजून स्ट्रॉंग करणार आहे. भारताला विकसित राष्ट्राकडे नेणारी निवडणूक आहे.
विरोधकांचं असं म्हणणं आहे की जर मोदी सरकार पुन्हा आलं तर संविधान धोका देणार, त्याचबरोबर जे काही युवकांना आहे रोजगाराच्या संधी नाही मिळाल्या, त्याचबरोबर महागाई ही खूप मोठ्या संख्येने वाढलेली आहे, दुपटीने वाढलेली आहे, तर याकडे तुम्ही कशा पद्धतीने बघता?
सर्वप्रथम मी एवढं सांगतो की देशातला असा कोणताच नागरिक नाही आणि महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान कोण बदलवणार आहे? कोणाची एवढी ताकद आहे? जो महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे जो विचार होते ते आमच्या मनात आहे. आम्ही बाबासाहेबांना आज पण नेहमी करिता मानतो. बाबासाहेब आमच्या मनामध्ये आहे. बीजेपी पार्टीवाले आमचे कोणतेच नेता आहे बाबासाहेबांच्या संविधानाला हात लावणार नाहीत. उलट्या त्या संविधानाला आम्ही एक हक्क देतो आहे. आम्ही बाबासाहेबांचे विचार लोकांपर्यंत नेतो आहे. तुम्ही स्वतः सांगा की <clears throat> बाबासाहेबांना भारतरत्न कोणी दिलं? बीजेपीवाल्यांनी दिलं, काँग्रेसवाल्यांनी नाही दिलं. जो संविधानाला जो जो आधारस्तंभ बीजेपीवाले देत आहे, आम्ही कोणताच माईका लाल भारताचं संविधान बदलू शकत नाही. ही काळ्या दगडाची पांढरी रेखा आहे. बाबासाहेब हे महामानव आहे, त्यांचं संविधान कोण बदलणार आहे? कोणीच बदलू शकत नाही. हे फालतू एक नॅरेटिव्ह सेट केला आहे की लोकांना डायव्हर्ट करायचं. मुद्दा नसतो कोणाकडे की विकासावर कोणी बोलत नाही, आम्ही हे करू ते करू ते करू, नाही, आम्ही संविधान बदल. कोण बदलवणार आहे? महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा संविधान माईका लाल कोणताच जतपर्यंत या पृथ्वीवर सूर्यचंद्र आहेत कोणीच बदलू शकत नाही.
लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात सुधीरभाऊ मुनगंटीवार आणि प्रतिभाताई धानोरकर.
सर्वांना माहिती आहे की सुधीर मुनगंटीवार साहेब हे विकास पुरुष आहे. ज्या अर्थाने त्यांनी घुगुसला स्टेशन आपल्या जे बस स्टँड आहे ते कशी कालापलट झाली, घुगुस शहराची कालापलट झाली, चंद्रपूर शहराचं कालापलट झाली, बल्लारशाह आता पूर्ण चेंज होऊन गेलं. आणि जो माणूस आमदार असून मंत्री असून एवढा काम करू शकतो, तो माणूस जर केंद्रात गेला तर तो केवढा माणूस केवढा काम करेल. आणि सुधीरभाऊ जे बोलतात ते काम करतात. त्यामुळे माझं असं म्हणणं आहे की यावेळी जो युवा वर्ग मतदान द्यायला जाईल त्यांनी फक्त एवढा विचार केला पाहिजे की माझा देश आहे आणि माझ्या देशाला मला कुठे पाहायचं आहे. मला अबकी बार 400 पार तर नक्की होणारच आहे, हे मी सांगतोच तुम्हाला. पण माझं एवढं म्हणणं आहे की आपल्याला पाहायचं आहे की वरती आपल्याला मोदीजींना बसवायचं आहे की आज तू प्रधानमंत्री, उद्या हा प्रधानमंत्री, उद्या हा प्रधानमंत्री. तर ही निवडणूक अशा माणसाला द्या जो देश बदलेल, अशा माणसाला नका देऊ तो देशाची पूर्ण वाटोळ करेल. त्यामुळे युवा वर्गांना एवढा संदेश आहे की ही निवडणूक आपल्या, हे पहा, सर्वांना माहीत असतं, रोटी का कोई धर्म नहीं होता, पानी की कोई जात नहीं होती और जहाँ इंसानियत की बात होती है वहाँ मजहब की कोई बात नहीं होती. आणि बीजेपी वाल्यांचा हाच आपला सर्वांचा हेच आहे, सबका साथ सबका विकास, देशाला समोर न्यायचा आहे.